शक्तीनगर भंगार लाईन रस्त्यावर ड्रेनेज व नाल्याचे पाणी रस्त्यावर, वाहनधारकांना घाण पाण्यातून करावा लागतो प्रवास, तर स्थानिकांनी व्यक्त केला आपल्या समस्या. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महानगरपालिका क्षेत्रात असलेल्या शक्तीनगर भंगार लाईन येथे मोठ्या प्रमाणात नाल्या बुजल्या असून ड्रेनेज फुटून या नाल्यातले व ड्रेनेजचे घाण पाणी मुख्य रस्त्यावर येत असल्याचे आणि सर्वत्र रस्त्यावर घाणच घाण पाणी झाले असल्यामुळे याच घाण पाण्यातून वाहनधारकांना रस्ता शोधावा लागत असल्याचे आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान पाहावयास मिळाले आहे. महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून स्वच्छता निरीक्षक व नाली सफाईवाल्याने साफसफाई केली नसल्यामुळे घाणयुक्त पाणी रोडवर येताना आज सायंकाळी दिसत आहे. शक्तीनगरमधील केळी मार्केटमधून जाणारा केळी मार्केट ते बाबा पेट्रोल पंप मुख्य रस्ता आहे. याच रस्त्यावर घाण पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहनधारकांना तसेच स्थानिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याच्या प्रतिक्रिया आज रोजी सायंकाळी 5:45 वाजताच्या दरम्यान स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिल्या आहेत.
सर, हा कोणता एरिया आहे आणि हा पाणी कधी साचलेला आहे? काय समस्या आहे आपली यामध्ये?
हे शक्तीनगर भंगार लाईन मेन रोड, हे केळी मार्केट पासून खडी मिशनला जाते बापनाला टी पॉइंटला. आणि जवळपास 3 वर्ष झालं, जेव्हा नगरपालिका महानगरपालिकाचे नळाचं पाणी चालू होते. पाणी चालू झालं तर जवळपास 2 घंटे पाणी असलं तर 1 घंटा झाला की 1 घंट्याच्या नंतर जे पाणी बंद होण्या आलं की सारखं हे पाणी नालीच्या वाट पूर्ण रस्त्यावर येते, घाण वास वगैरे. आणि पूर्ण हे जवळपास 3 वर्षापासून ही समस्या चालू आहे.
आपण आमच्या माध्यमातून प्रशासनाला काय मागणी?
प्रशासनानं त्यांचे कर्मचारी येतात, मग अशा टायमाला येतात जेव्हा 3 वाजता पाणी आलंय आणि 2 वाजता कर्मचारी आले, थोडे नाली काढली त्यानं आणि गेले निघून. जवळपास 3-4 जण आले. आता बघा, आता पाणी चालू झालं, जवळपास 2 तास पाणी हे रस्त्यावर राहते. भारती जेलाच्या समोर येणाऱ्या जाणाऱ्या लेडीजला वगैरे अडचण म्हणजे फार फार तकलीफ आहे.
आणि जर बरसातीचं पाणी आलं तर गुडघ्या एवढं पाणी इथं राहते.
हाँ सर, बोलिए.
हाँ.
ये कौन सा एरिया और इधर जो पानी का पानी दिख रहा है?
ये शक्ति नगर है, भंगार रोड.
हाँ, बोलिए.
तो पानी का दिक्कत है आने जाने का, अपने को पानी बहुत आ रहा है.
आप हमारे माध्यम से क्या मांग करते हो?
ये पानी बंद हो जाए यहाँ का.
क्या क्या
ना, नाली बना दे.
क्या क्या दिक्कतों का सामना आपको करना पड़ा?
जो सामने बच्चे आते जाते उनको दिक्कत होता, अपने को दिक्कत होता.
सर बोला, हा रस्ता कुठला आपलं?
नमस्कार नांदेड. हे केळी मार्केट भंगार लाईन, इथं पाणी भरपूर येत आहे, गुडघ्या एवढे पाणी येत आहे, दररोज पाणी येते भरपूर. इथं पुरे चिलट वगैरे भरपूर, रोगराई भरपूर आहे आणि दररोज पाणी येत आहे, चिखल वगैरे होत आहे. हे नगरपालिका प्रशासन लक्ष देत नाही इकडं, त्याच्यामुळं लवकरात लवकर प्रशासनानं बघाव असं विनंती आहे आपली. महिलाला मुलीला लय त्रास आहे. इथं ट्युशन आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, मात्र लई बेकार बात आहे ही. घाण पाण्यातूनच जावं लागतं. गटराचं पाणी आहे, पुढे ते टॉयलेटचं बी वरी येत आहे, सगळं सगळं म्हणजे लईच बेकार हे आहे.
तर आपण आमच्या माध्यमातून काय मागणी करता?
हे बघावं नगरपालिकेनं, हे लक्ष द्यावं. येते खाली जाते, तसेच खाली सह्या नेतात आमच्या येऊन, खाली वर्ष झालं खाली येऊन बघून जाते.